पुणे जिल्ह्यातील इंदापूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ आता बघायला मिळणार आहे. इंदापूरच्या विधानसभा निवडणुकीत जायंट किलर ठरलेले प्रवीण मानेंबाबत आता एक मोठी बातमी समोर आली आहे. pravin mane हे भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे आणि लवकरच त्यांचा भाजपमध्ये अधिकृत पक्षप्रवेश होणार असल्याच्या चर्चा आहेत. मानेंचा भाजप प्रवेश हा पवारांना मोठा धक्का मानला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक अशी इंदापूरच्या माने कुटुंबियाची ओळख होती. प्रवीण मानेंचे वडील दशरथ माने हे शरद पवारांचे विश्वासू मानले जात. विधानसभा निवडणुकीत ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक होते. मात्र पवारांनी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना इंदापुरात उमेदवारी दिली. त्यामुळे माने यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि तेव्हापासून प्रवीण मानेंच्या राजकीय भूमिकेविषयी उत्सुकता होती. नुकतीच पार पडलेल्या इंदापूरची विधानसभा निवडणूक गाजली होती. याचं महत्वाचं कारण म्हणजे ऐनवेळी इथं पार पडलेली तिरंगी निवडणूक. निवडणुकीच्या तोंडावर हर्षवर्धन पाटील यांनी भाजपमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे असा सरळ सरळ सामना होईल आणि दत्ता भरणे हरतील असा अंदाज वर्तवला जात होता. मात्र ऐनवेळी माने यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि त्याचाच फटका हर्षवर्धन पाटलांना बसला. तेव्हापासून pravin mane यांना इंदापूरच्या निवडणुकीतील जायंट किलर म्हणून ओळखलं जातं. हर्षवर्धन पाटील यांनी भाजपची साथ सोडल्यानंतर भाजपला इंदापुरात तगडा चेहरा हवा होता. आता pravin mane यांच्या रूपाने भाजपला चांगला चेहरा मिळाला आहे. pravin mane हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. यातूनच त्यांचा भाजपत प्रवेश होत असल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील pravin mane यांची भूमिका महत्वाची ठरली होती. pravin mane यांनी लोकसभेत सुरुवातीला सुप्रिया सुळेंचा प्रचार केला होता. मात्र ऐनवेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी मानेंच्या घरी जाऊन त्यांची मनधरणी केली होती. त्यांना आपल्या बाजूने वळवून घेतलं होतं. पुढे त्यांनी महायुतीचं काम केलं, पण त्यांना इंदापुरामधून अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांना लीड मिळवून देता आलं नाही. मात्र स्वतः ते विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मात्र त्यावेळी ते स्वतः पराभूत झालेच. मात्र त्यांच्यामुळे हर्षवर्धन पाटलांना सुद्धा पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे pravin mane हे भाजपच्या गळाला लागतील याचा अंदाज बांधला जात होता. pravin mane यांचा येत्या 2 जुलै रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईत पक्षाच्या मुख्यालयात भाजप प्रवेश होणार आहे. आता माने यांच्यासोबत इंदापूर तालुक्यातील किती नेते भाजपमध्ये जाणार याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. प्रवीण मानेंच्या प्रवेशामुळे इंदापूरचं राजकारण बदलणार का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
असो, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.